नमस्कार. आजचा आपला विषय आहे रीडिंग स्किल. कुठलीही रीडिंग करत असताना काही स्किल्स ह्या अवगत असणं आवश्यक आहे. जे कुठलं रीड करता आहात, वाचन करता आहात, ते वाचन अधिक लक्षात राहण्यासाठी पुस्तक असेल, न्यूजपेपर असेल, हे वाचत असताना तुमच्याकडे पेन्सिल आणि नोटबुक जवळ असणं अधिक महत्त्वाचं आहे. जे रीडिंग करताना नोटबुक असेल, बुक्स असतील आणि त्या बुक्समध्ये मार्किंग करायची वेळ आली तर तुमचं स्वतःचं बुक असेल, पुस्तक असेल, तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच मार्किंग करा आणि त्यात हायलाईट करा. परंतु बरीचशी परिस्थितीमध्ये असं असतं की बुक्स हे आपले नसतात, आप कुठल्या तरी एखाद्या लायब्ररीत नसतात, तर ते अशा बुक्समध्ये तुम्ही मार्किंग करू नका. तुम्ही तुम्हाला जे काही महत्त्वाचं वाटतं ते त्या नोटबुकमध्ये नोंद करा. समजा एक पेज वाचलं, एक पॅरेग्राफ वाचला आणि त्या वाचलेल्या पॅरेग्राफमधनं तुम्ही असे एक साधारणतः दहा बारा मुद्दे त्या तुमच्या नोटबुकमध्ये नोंद केली, मेन्शन केली, साफ लिहून काढली, तर त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या नोटबुकमध्ये तुम्ही रीड केलं, वाचलं, तर तुम्हाला असं ठरवता आलं पाहिजे की यस, त्या पुस्तकाच्या फर्स्ट पेजमध्ये, सेकंड पेजमध्ये काय राईटअप केलेलं होतं. यासाठी रीडिंग करताना ही एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्याकडे नोटबुक, नोटपॅड असली पाहिजे आणि पेन्सिल असली पाहिजे. तुम्ही ते रीड क राईटअप हे त्यातले महत्त्वाचे मुद्दे जे काय आहे ते मुद्दे त्यात तुम्ही राईट केले पाहिजे. ही एक दु गोष्ट अधिक महत्त्वाची आहे असं मला वाटतं. दुसरं, रीडिंग करत असताना ते रीडिंग अधिक लक्षात राहावं, अधिक विचारपूर्वक ते तुमच्या लक्षात राहावं, यासाठी काही एक एक एक्सरसाइज ही सांगितली गेलेली आहे. फास्ट रीडिंग ही एक्सरसाइज फॉरेनमध्येही आणि भारतामध्येही अवलंब केला गेला आहे. जे काही रीड करतो आहोत ते अधिक लक्षात राहत राहण्यासाठी फास्ट अशा स्वरूपाची रीडिंग करणं अधिक महत्त्वाचं असतं. जेवढं जास्त फास्ट रीडिंग कराल तेवढं अधिक लक्षात राहण्याची शक्यता अधिक. फास्ट रीडिंग करायचं म्हणजे काय, लाऊडली रीडिंग करणे हाही एक त्यामधला प्रकार आहे. परंतु आधी फास्ट रीडिंग करणे हा ही एक्सरसाइज प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक स्टुडंटने ती केली पाहिजे. फास्ट रीडिंग करत असताना त्याचं एक काउंटिंग आहे. एका मिनटामध्ये तुम्ही किती शब्द रीड करू शकतात हे फास्ट रीडिंगमधला एक पार्ट आहे, तो काउंट करायचा. वेळ टायमर आता सगळीकडे आपल्याकडे उपलब्ध आहे. एका मिनटाचा वेळ जो आहे तो तुम्ही तुमच्या घड्याळामध्ये टायमरमध्ये लावू शकता आणि फास्ट स्वरूपात रीडिंग करायचे आणि एक मिनटं झालं की ते स्टॉप करायचं, मार्किंग करायचे आणि मग तिथले असलेले वर्ड्स जे आहे ते काउंट करायचे, मोजायचे किती शब्द झाले एका मिनटामध्ये. साधारणतः सुरुवातीला ऐंशी ते नव्वद शब्द होतील, काहींचे जास्त पण होतील. हा काउंट जो आहे तो काउंट वाढवत नेणं म्हणजे तुम्ही एका मिनटामध्ये साधारणतः दोनशे शब्द वाचणे, त्याच्या पुढेही वाचत जाणे, हा काउंट जर का वाढला तर तुम्हाला अधिक लक्षात राहण्याची शक्यता जी आहे ती अधिक असते. हा एक ही एक एक्सरसाइज ही प्रत्येकाने केली पाहिजे आणि नक्कीच त्यातनं रीडिंग जे आहे ते रीडिंग अधिक लक्षात राहण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा एक मुद्दा की लाऊडली रीडिंग, जोरात वाचन करणे. जोरात वाचन करणे म्हणजे घरच्यांना, आजूबाजूच्यांना, सगळ्यांना त्रास देणे असा त्याचा अर्थ नाही. जोरात वाचन करण्यासाठी तुमच्याकडे स्वतंत्र अशा स्वरूपाचा पेस असला पाहिजे, रूम असली पाहिजे किंवा ओपन पेस असला पाहिजे की जिथे कोणी येऊ शकत नाही, राहत नाही, अशा ठिकाणी लाऊडली रीडिंग हे केलं गेलं पाहिजे. जोरजोरात वाचन हे केलं पाहिजे. त्यातनं तुमचं प्रनाऊन्सिएशन जे आहे तेही क्लिअर होईल आणि त्याचबरोबर अधिक लक्षात राहण्याची शक्यता जी आहे ती शक्यता त्यात असते. म्हणून लाऊडली रीडिंग करा आणि लाऊडली रीडिंग केले तर नक्कीच तुम्हाला अधिक लक्षात राहण्याची शक्यता अधिक आहे. तर असे हे एक तीन चार मुद्दे प्रत्येक स्टुडंटने, प्रत्येक थिंकर्सने, वा वाचकाने हे लक्षात ठेवले तर नक्कीच मला असं वाटतं की अधिक लक्षात राहण्याची शक्यता अधिक असते. Thank you. थांबूया तिथे.